नया साल नया खासदार म्हणत अकोला शहरात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे बॅनर चर्चेचा विषय ठरला आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे शहरातील कृषीनगर भागात असलेल्या निवासस्थानाजवळ हे बॅनर लागले असून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून लावलेल्या या बॅनरची सध्या शहरभरात चर्चा सुरू आहे. शहरातील अनेक ठिकाणी हे बॅनर दिसून आले आहे. तर या पार्श्वभूमीवर नया साल नया खासदार म्हणत वंचित बहुजन आघाडीने लोकसभा निवडणूक प्रचाराला आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.